अतिक्रमण काढण्यासाठी निवाणे गावातील मंदिरात उपोषणाला पंचायत समिती प्रशासनाला वारंवार कळवून देखील कारवाई न केल्याने गावातील मारुती मंदिरात उपोषणाला बसले. कळवण तालुक्यातील निवाणे ग्रामपंचायत हद्दीत मालकीच्या जागेत काही लोकांनी अतिक्रमण करून व्यवसाय सुरू केलाय. अतिक्रमण काढण्यासाठी महेश दौलत पाटील 2 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलाय. मात्र याकडे पंचायत समिती प्रशासनाला वारंवार कळवून देखील कारवाई न केल्याने गावातील मारुती मंदिरात उपोषणाला बसलेत. निवाणे दह्याणे ओ रस्त्याच्या दुतर्फा काही गावातील भूमाफियांनी अतिक्रमण केलेलं आहे. तसेच ग्रामपंचायत हद्दीतील पोल्ट्री धारकांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारे कर भरलेला नाही व ग्रामपंचायत मालकी हक्क असलेला गट क्रमांक 593ची मोजणी अनधिकृतपणे ग्रामपंचायत सदस्यांनी थांबवली आहे. निवाणे दह्याणे रोडवरील दुतर्फा अतिक्रमण काढणे, पोल्ट्री धारकांकडून थकबाकीसह कराचा भरणा करणे, तसेच 593ची मोजणी करून अतिक्रमण काढणे व अनधिकृतपणे मोजणी थांबवणाऱ्या ग्रामपंचायत सदस्यावर कारवाई करावी या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसले. पंचायत समिती प्रशासनाला वारंवार कळवून देखील कारवाई न केल्याने गावातील मारुती मंदिरात उपोषणाला बसलेले आहेत.
उपोषणाला बसण्याचं काय प्रयोजन बुवा?
ग्रामपंचायत हद्दीत निवाणे दह्याणे रोडवरती दुतर्फा अतिक्रमण आहे. त्याच्यापासून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना बराच त्रास होतो. 2-3 वेळा माझाच अपघात होता होता वाचला. तसेच गावठाण हद्दीत जे पोल्ट्रीधारक आहेत त्यांनी गेल्या 30 वर्षापासून कर भरलेले नाही. त्या संदर्भात त्यांनी शासनाचे वेळोवेळी सबसिड्या घेतलेल्या आहेत. बर्ड फ्लूचं जे नुकसान भरपाईचं अनुदान घेतलेलं आहे. तरी ग्रामपंचायतीने त्यांच्याकडनं कर वसुली केली नाही आणि कर वसुलीबाबत जेव्हा दावे टाकले तेव्हा पंचायत समिती कळवण यांनी ते दप्तर ताब्यात घेतले सुनावणीपूर्वी आणि ते दप्तर ताब्यात घेतल्यानंतर आज रोजी ते दप्तर पंचायत समितीमधनं गायब झालं. आणि 593 गट क्रमांक ग्रामपंचायत मालकी हक्काचा याचा आमची जेव्हा बॉडी होती त्यावेळेला आम्ही त्या मोजणी संदर्भात आम्ही पैसे भरले होते. नवीन बॉडीने ते पैसे भरले असताना त्याची मोजणी थांबवली व अतिक्रमणाला प्रोत्साहन देण्याचं कामकाज केलेलं आहे. तर त्यांच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून मी उपोषणाला बसलो.
कितवा दिवस?
दुसरा दिवस आहे.